रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळं स्वागत आहे. आता आपल्याला बघा इथे एक वनस्पती भेटलेली आहे. ह्याचे एवढं भारी औषध आहे, एक दोन औषध तुम्हाला सांगतो ह्याचे पण. आता बघा ह्याच्या आधी ओळख करून घ्या. बघा ह्याला आता बाबळीला असे मोठे मोठे काटे राहतात. आपल्या बाबळीपेक्षा ही अलग बाबळ आहे ना, जास्त मोठी होत नाही, अशी झोपाळ होते असे. आणि शेंगा थोड्या जरा चपट्या अलग आहेत, आपल्या बाबळीच्या अलग असतात, गोडी बाबळीच्या आणि ह्याच्या अलग आहेत. बघा अशा चपट्या शेंगा आहेत. आणि वाळलेले पण तुम्हाला शेंग दाखवतो. हे बघा हे हे अशा बघा ही चपट्या शेंगा असतात ह्याच्या. आणि आपल्या बाबळीच्या जरा धामुके मोठे असतात आणि शेंग जरा गोल असते, ह्याची चपटी शेंग आहे. हे असे झाड बघून घ्या आधी. तर ह्या झाडाचं एकच लय महत्त्वाचं औषध आहे असं. आणि ह्याला काटे जास्त राहतात. आता बघा ही मध्ये बघा हे काटे काटे कसे आहेत, काही नुसते काटे आहेत असे काटे भरपूर लय काटे आहेत. आणि ह्याच्यापासून बघा एक एक किडीनं इथं घर पण बनवलेलं आहे. ही पण काट्याचंच बनवलेलं आहे, काटे तोडून आणतं. आणि ह्याच्यात एक किडा असतो मध्ये, जीव असतो. तर ह्याच्यापासून आपल्याला औषध कुठलं तयार करायचे, अगर कसं करावं लागेल, तर हे फक्त लक्ष देऊन ऐका. तर ह्याचं काय करायचं, आपल्याला काटे घ्यायचे आहेत, काटे, पानं, शेंगा आणि बुडाची साल बघा अशी बुडं ही खरबरीत प्रकारचे असं एक विशिष्ट प्रकारची एक साल असं का राहते. काटे, शेंगा, बुडाची साल आणि थोडे पानं घ्यायचे आणि ही सगळं एकत्र वाटून काय करायचं, एखादा माणसाला येड लागलेलं असतं, येडीने करतो, पागलपणाचे दौरे पडतात, डोकं दुखतं, तर त्याचं काय करायचं, अमावस्या, पौर्णिमा, शनिवार, गो मंगळवार ह्या चार दिवसामध्ये त्याच्या डोक्याला फक्त ह्याचा लेप द्यायचा संध्याकाळी झोपताना. असं जर का तुम्ही करताय एक दोन महिने, माणसाला येड लागलं, येडीने करतोय, त्याच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, थोडक्यात डोक्यावर किती परिणाम झालेला असला का तर ह्याचा जर तुम्ही उपयोग जर करताय तर किती परिणाम झालेला असला तरी त्याचा एक ते दोन महिन्यामध्ये त्याचं डोकं क्लिअर होणार आहे. ही एकदम अशी महत्त्वाची माहिती आहे बघा, ही करून बघा, काही अडचण नाही. फक्त ह्याचा आणखी एकदा सांगतो तुम्हाला वापर कसा करायचा आपल्याला. ह्याच्या बुडाची साल घ्यायची थोडी मावले, काटे घ्यायचे, पानं घ्यायचे आणि थोड्या शेंगा घ्यायच्या, सगळं एकत्र वाटायचं. सगळं एकत्र तुम्ही मिक्स काटे काढताना जरा काटे बुकना करा आणि मिक्सरवर बारीक करा. मिक्सरवर बा बा बारीक केल्यानंतर अगर खलबत्त्यावर वाटून घ्या, खलबत्ता असला तर, न खलबत्त्यावर बारीक वाटून त्याच्या पाणी टाकून फक्त संध्याकाळी झोपताना सगळ्या डोक्यावर त्याच्या लेप द्या. असा जाड लेप द्या की चांगला हळद लावल्यासारखा असा मोठा जाड लेप द्या आणि त्याला झोपी घाला. असं जर का तुम्ही महिन्यातून शनिवार, मंगळवार आणि अमावस्या जर करताय, महिन्यातून तीनदा जरी करताय, सलग जर असं दोन तीन महिने जर तुम्ही करताय तर माणूस येडेवणी करतोय, पागलपणाचे दौरे येतात, पागलवाणी हिंडतो, कपडे घालीत नाही, आंघोळ करीत नाही, दाढी करीत नाही, सगळे असं येड्याचे चाळे करतो, डोकं दुखत असलं तरी. ह्याच्यात माऊली ही अनुभवलेला सिद्ध अनुभव, सिद्ध औषध आहे. हे तुम्ही करून बघा. कमेंटमध्ये काही कमी जास्त झालं तर फोन करा, तरी काही चालता येत नाही. कारण का एखाद्याचा तरी जीव चांगल्या प्रकारे जर जगला, चांगल्या प्रकारे जर औषध झालं तरी आपल्याला त्याच्यापासून फायदा होणार आहे. तर ही अशा प्रकारची बघा ह्याची माहिती आहे एकदम. पुन्हा दुसरी एक गुढी बाबळ आहे, तुम्हाला गुढी बाबळ पण दाखवतो इथं बाजूला आहे. तर ती गुढी बाबळीचं पण औषध आपलं मस्त चालतं दुसऱ्या औषधासाठी. आता जर काटे इथं बाहेर येतोय आता मी. आता बघा ही झाडं असं गोल होतं ही झाड. ही झाड म्हणजे आपल्या झाडासारखं असं उंच जात नाही. ह्याचे विशिष्ट प्रकारचे असं एक छत्रीसारखं असं एक झाड गोल राहतं, असं उंच जात नाही. नाहीतर तुम्ही म्हणसाल उंच झाड होईल, उंच जात नाही झाड. जेवढं असेल होईल तेवढं असं इथं जवळ असं मोठं झाड होतं. बघा हे अशा झाडाची ही अशी बांधणी झाड, असं झाड होतं हे, हे असे झाड आहे. तर ही एकदम चांगल्या प्रकारे एखाद्या घरातले जर येडे करीत असलं, नीट काय ऐकत नसलं तर ह्याचा माऊली तुम्ही उपयोग करून घ्या आणि चांगल्या प्रकारे ह्याचा उपयोग होऊन जाणार. हो का, ही दुसरं झाड आहे इथं एक, ही बी तशाच प्रकारचे काटे, त्याला विशिष्ट प्रकारचे एक मोठे मोठे काटे राहतात. आणि हे बाबळीच्या हो इथं एक झाड आहे. तर बाबळ असो काय असो प्रत्येकाच्या चार जाती असतात. तुम्हाला मी प्रत्येक वनस्पतीच्या चार जाती असतात म्हणतोय, ती अशा प्रकारे असतात. ही एक बाबळीमधूनच जाते, पण हिला वळखायचं म्हणजे हिला काटे जास्त राहतात. तर ही अशी ही झाड एखाद्याला पागलपणाचे दौरे असले, येड असलं तरी असं नीट करण्यासाठी ही झाड एक झाड फक्त तुम्हाला क्लिअर करायला मदत करणार आहे. अंदाज जाऊ का तिकडे गुढी बाबळ आहे, तर ती बाबळ अलग आहे. हो का, तुम्हाला झूम करून दाखवतो. तिला बघा अशी बाबळ आहे विशिष्ट प्रकार, ती अलग बाबळ होती आणि ही बाबळ अलग आहे. वनस्पतीमध्ये चार जाती असतात, ही शंभर टक्के गोष्टी खऱ्या आहेत. तर ह्या वनस्पतीचा वापर करून घ्या. आणि जे काय एखादा माणसाला येड लागलं आहे, पागलपण आहे, येडीने रस्त्याने हिंडतो, कामधंदा करत नाही, तर ह्याचा एक नंबर औषध करणार आहे, एक नंबर औषध काम करणार आहे. तुम्ही ह्याचं फक्त औषध व्यवस्थित करून घ्या. ह्याची एवढी म मौल्यवान म्हणलं तरी हरकत नाही, कारण एखादा कुठला काही झाला माणसाला तर आयुष्य त्याचं बरबाद होत जातं. फक्त दोन तीन महिन्याचं तुम्ही औषध लगट करताय तर एका पहिल्या महिन्यात तीनदा चारदा जर लावताय तर माणूस एकदम पहिल्यासारखा क्लिअर व्हायला मदत होणार आहे. तर ही अशी एकदम माहिती आहे. रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलला सदस्य होऊन जावा, बेल I ते बेल आयकॉनचं बटन दाबा, सदस्य होऊन जा, घंटीचं बटन दाबा, जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा. रामकृष्ण हरी माऊली.